<laughs> बियाचं वांग, बीटी वांगी फुटलेत पपईला.
लिंब आहेत मम्मी.
होय, पपईला तर खरंच फांद्या फुटून त्याला पपई आल्यात ना.
किती पपई, 4 वर्ष झाले पपईला बघ.
हा.
लिंबू तोडू का?
किती मोठी झाली तिचं खोड.
नको तोडू, कच्चे आहेत.
खोडच केवढं झालं हे पपईचं.
जेव्हा ये म्हणलं तेव्हा येत नाही.
राणी, ए राणी, खाली ये ना.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आलेले आहे मी बहिणीच्या घरी. तर चला आज व्हिडिओ इथूनच सुरुवात करू.
नमस्कार. याच्यावर इथं विहीर खांदलेली आहे ना, तर काय म्हणते याला? डबर.
डबर, हा.
डबर म्हणते ना विहिरीचं. त्याच्यावर वेल लावलेला असं नाही?
हा, लावलाय.
वालाचं वेल. तर मस्त गावरान शेंगा आहे याला, वालाला. तर आज आम्ही आलेलो आहोत आता इकडं बहिणीकडं <coughs> भेटायला पेशंटला. पेशंट आमच्या इकडं खूप पेशंट झालेत. घडीत ह्या पेशंटला भेटा, घडीत त्या पेशंटला भेटा, है ना. तर वातावरण बिघडलेलं आहे ना, त्यामुळं सर्दी खोकला काहीतरी चालूच आहे. आणि आज परत पेशंटला भेटायला आलो इकडं. तर चला आता चक्कर मारतोय शेतामध्ये, <laughs> वालाची शेंगा तोडतोय. तर मस्त असे वालाची शेंगा आले. मग पण येत. चला आता आमच्या बरोबर सगळं दाखवते तुम्हाला आता बहिणीचं शेत. <laughs> गहू, गहू आहे ना, कांदे, ऊस. अगं ह्या दिवसात आहे ना मवच असतो ना शेंगाला, फवारा बिवारा मारल्यावर होऊन जातो.
फवारा मारावा लागेल त्याला.
पण हे असं याच्यावर लावलेलं असतात ना वेल, हे जास्त दिवस राहतात उलट.
हे बघ ना, इथं वरती किती आल्यात.
किती दिवस टिकतो हे वेल?
अजून पडलंच नाही. हे मागच्या वर्षीच एक आलेलं आहे अक्का, मागच्या वर्षी बी पडलाय ना त्याच हे.
वर्षभर सुद्धा राहतं याच्यावर, वर्षभर सुद्धा आपल्याला शेंगा खायला
तोडा ना तुम्ही कच्चा कच्चा तोडा ना पूर्ण. हा, छान आहे.
तर वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला शेतीचे वेगवेगळे रहस्य पाहायला मिळतात. तर बहिणीच्या शेतामध्ये खूप मोठे मोठे पपईचेही झाडं आहेत, तर 4-4 वर्षापूर्वीचे. आणि हे जे वालाचा वेल दिसतो आपल्याला या खडकावर, तर हा वेल 2 वर्ष झालेले आहे त्याला लावलेला. आणि दरवर्षी या वालाच्या वेलाला शेंगा येतात आणि दरवर्षी हा पुन्हा हिरवा होतो, पुन्हा वाळून जातो. तर अशा पद्धतीने हा गावरान वेल आहे वालाचा. तर याला आता भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत.
हा, काय मग भारी वेल झालंय बाई ते, सगळ्या याच्यात चांगलं आहे. इथं घोसाळ्याचं आहे काय हो? पाहिजे घोसळी. अगं इकडं किती मोठं घोसाळी आहे बाई.
आम्ही दोघंच.
खायला.
<laughs>
येतच नाही.
घोसाळ्याची भाजी का?
हा.
मला कोरडी भाजी आवडती डाळ टाकून.
वय, कोरडी भाजी आवडती का? <laughs>
हे तर एवढं होतं अगं, लाल भोपळा सगळं खाल्लं उंदराने.
हा. तर आमच्या सगळ्या बहिणींच्या घरी शेती आहे आणि <laughs> सगळ्यांच्या इथं वानोळा असतो. तुम्ही म्हणता आणि दरवेळेस व्हिडिओमध्ये काय बहिणीच्या घरी गेल्यावर वानोळाच घेऊन येतात, पण वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या एक खायला भेटतं आणि सगळ्यांच्या घरी शेती असल्यामुळे वानोळा द्यावा लागतो, घ्यावा लागतो, आहे का नाही ग?
<laughs> हो ना.
हम्म. चला.
हे उतरा खाली आता.
<laughs> फुटलेत पपईला.
लिंबू नाही घरी एखादं नाही, कच्चे आहेत ते अजून.
लिंब आहेत मम्मी. हा.
होय, पपईला तर खरंच फांद्या फुटून त्याला पपया आल्यात ना.
हम्म? बघ ना किती पपई आहे. 4 वर्ष झाले पपईला बघ.
हा,
लिंबू तोडू का?
किती मोठी झाली तिचं खोड.
नको तोडू, कच्चे आहेत ते.
खोडच केवढं झालं हे पपईचं.
हम्म.
हं?
कच्चे आहेत भाई इकडे.
लांबून दाखवते तुम्हाला बघायला. फांद्या येऊन त्याला पपया आल्यात परत.
याला पण इकडे पण बघ का.
हम्म. त्या पपईला तसंच झालं ना.
हा, इथं पण तसंच झालं. हा, तेच पाहत होते ना इथं बसून आता. दिसल्यावर लगेच घेऊन जात जायचं.
या पपईचं सुद्धा खोड केवढं झालंय.
हा, तिथून दोन निघले का गहू पण.
हम्म. गहू भारी झाला गड्या.
हा, वरती बघ ना, इथं वर बघ ना गहू.
मस्त झालं.
भैया, पाणी पाहिलं का आमचं काय पण? हे भैया, भैया लगेच आलाच नाही.
भैया आला नाही लय दिवसाचा.
हम्म.
भैयू, तुला किती वर्ष झाली इकडं आत्याच्या घरी येऊन?
वर्ष.
एकच वर्ष.
हो.
हम्म.
ते बघ मामाची खुर्ची दारे दारे धरते बघ, मामाची खुर्ची तिथं.
<laughs> भैया घेऊन आलाय मला गाडीवर. हा का?
इकडे बस. मी कशी शेपू टाकली, पालकाची भाजी.
हा, <laughs> किती काय भारी येईन ती शिपू.
मेथी टाकली तिकडं.
काय ती?
कोथिंबीर लावली इकडं, ही चिवणी लावली.
गोटाचे कांदे आहेत हे, बियाची लसूण.
हे कालच खत टाकलं त्याला.
पेशंटला काय म्हणलं होतं घ्या मग.
हम्म.
इथं एक विहीर आहे भैया, हिला पाणी चांगलं तुला.
पेशंटला.
मी तर नाशिक मारले आता.
गहू लय भारी आहे बरं का यंदा सगळंच, सगळ्यांचीच.
हा, किती नाशिक मारलं?
माव्याचं मारायचं थोडं. हा, आबळाने मावा पडून राहिला ना.
मारलं ना आत्ता. हो, आता तेच मारत त्यांचं.
हम्म.
ठीक आहे.
बाप, मस्त पाणी.
हे विहिरीपासून पाईपलाईन सगळे लाईट आहे आपल्याकडे, 24 तास लाईट राहते.
गच्च भरली. आमची तर आता गच्च भरली असं आता.
दोन लाईट ना आपल्या.
गावठाणे राहत नाही.
हा, गावठाणची ते 24 तास असते. हे उतरायला केलेले.
हम्म.
उतरायला.
आमच्या भाच्यांना आवडतं आत्यांच्या घरी जायला. लई हुशार आहे आमचा भाचा. तो पण शेती करतो. भरपूर शेती करतो ते. <laughs> शेतकऱ्याला कसं हे पाहिजे, आ वावर आहे तो पावर आहे भाई, असं म्हणायचं.
शेतात चक्कर मारायचे झाल्यानंतर आम्ही बोरं खायला आलो. तर बांधाच्या कडेला खूप मोठ्या मोठ्या अशा बोरी आहेत. तर ॲपल बोरासारख्या बोरी आहेत. थोडीशी तुरट, थोडीशी आंबट अशी बोर, छान असे. पण बोर अजून गाभोळेच होते, जास्त पिवळे झालेले नव्हते. तरीही आम्ही थोडेसे बोरं काढले बोरीचे, गाभोळे गाभोळे.
इथं चढायचं, त्याच्यावर उडी.
गाबळे पण नाही ती. पिकल्यावर लई गोड लागत होती हा.
तर आमच्या भागामध्ये बागायती शेती किंवा जास्त असं फवारे हे असतात, त्यामुळं आता बोरीचे झाडं बांधाच्या कडेला जास्त दिसत नाही. तर इकडं थोडेफार बांधाला बोरीचे झाडं आहेत. तर अशा पद्धतीने हे गाबोळे बोरं मी थोडेसे काढलेले होते.
तुरट बोर आहेत तुरट. पिकलेले नाही ना, पिकायला वेळ आहे त्याला अजून, आहे ना.
तर शेतीमध्येही आपण जसं जशी आधुनिक शेती करायला लागतो तसे तसे हे बांधाचे जे झुडपं असतात, बोराटे असतात, हे सर्व नामशेष व्हायला वेळ लागत नाही. आणि याच्या जागेवर संकरित जे फळं फुलं असतात ते सर्व आता निर्माण व्हायला लागले. आणि पहा, इथं बांधाला हे बीटी वांगेसुद्धा आहेत. तर ही सुद्धा एक संकरितच जात आहे. तर इथं लावलेले हे बीटी वांग्याला पहा, इतके लांब लांब वांगे आहेत. तर खूप मोठे मोठे वांगे असतात, पण गावरान वांग्याची चव या वांग्याला नाही. तर अशा पद्धतीने ही सर्व असं शेतीमध्ये सुद्धा आता संकरित व्हायला लागलंय.
बाई बघ किती सापडली, मज्जा झाली आता.
हे बघ. हा काय बघ.
हाय का?
नको मला.
घे.
ते नको तोडायला.
काढ ना, घे ना, घे ना. ते बियाचं घे एक मोठं पिवळं.
ते लय माग आहे, माझा हात नाही जात.
<laughs> बियाचं वांग, बीटी वांगी, इतके मोठे मोठे वांगे.
तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर भाचीने मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास केलेला होता. तर इथंच सर्वांना पूजा करून आणि पुस्तकं तिनं दिलेले आहेत.
त्यांचं लक्ष्मीचं हे चालू आहे व्रत.
पुस्तक कुठं आणली?
तिने आणले होते घरून.
तर जाता जाता आम्ही आलेलो आहोत इथं खंडोबाच्या हिवऱ्याला. तर हे माझ्या वडिलांच्या मामाचं गाव आहे. तर आज भाचा आणि भाची बरोबर होते, तर त्यांना मी इथं खंडोबाचं दर्शन पण करायला लावलं. तर खूप मोठं असं मंदिर आहे, खंडोबाचं हिवरा असं या गावाचं नाव आहे. तर त्यांनाही मी आजोबाच्या मामाचं गाव. तर इथं दर्शनासाठी आल्यावर वडिलांची खूप अशी आठवण आली, कारण हे त्यांच्या मामाचं गाव आहे.